नमस्कार सर्वांना, अंगणवाडी सेविकांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. बघा, अंगणवाडी सेविका आता जिल्हा परिषद शाळेची शिक्षिका बनणार आहे आणि शिक्षिका बनल्यानंतर जिल्हा परिषद शाळांची पटसंख्या सुद्धा वाढणार आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंसाठी खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या समोर आलेली आहे. अंगणवाडी सेविका होणार आता शिक्षिका, वर्षाच्या प्रशिक्षणाचे बंधन, प्रशिक्षणानंतर चिमुकल्यांना सेविका देणार अध्यापनाचे धडे, झेडपी शाळांची पटसंख्या सुद्धा याच्याद्वारे वाढणार आहे. बघा, सोलापूर नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी राज्याच्या शालेय शिक्षण विभाग 2025-26 पासून करणार आहे. अंगणवाडी व इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम हा नवीन असणार आहे. त्यासाठी पहिलीला शिकवण्यात येणाऱ्या शिक्षकांचं म्हणजेच की अंगणवाडी सेविकांचं इथं प्रशिक्षण सुरू आहे. अंगणवाडी सेविकांना कार्यशाळांच्या माध्यमातून नवीन शैक्षणिक धोरणानुसार चिमुकल्यांना अध्यापन कसे करायचे, मुलांमध्ये शाळेची गोडी कशी वाढेल या दृष्टीने प्रशिक्षण दिले जाणार आहे. राज्यात एकात्मिक बाल विकासाच्या 553 प्रकल्पांतर्गत 1,10,556 अंगणवाड्या आहेत. त्या अंतर्गत 1.25 लाखापर्यंत अंगणवाडी सेविका या कार्यरत आहेत. त्यापैकी बघा, इयत्ता 12वी उत्तीर्ण असणाऱ्या अंगणवाडी सेविकेंना पहिल्या टप्प्यात प्रशिक्षण दिले जात आहे. 12वी उत्तीर्ण असलेल्या सेविकेंना 6 महिन्याचे तर 10वी उत्तीर्ण असलेल्या सेविकेंना 1 वर्षाचे बालशिक्षण प्रशिक्षण दिले जाणार आहे. दरम्यान आता नवीन धोरणानुसार अंगणवाड्यांमधील चिमुकल्यांच्या शिक्षणात पालकांनाही सहभाग करून घेतले जाणार आहे. अंगणवाडीत दाखल 3 वर्षाच्या विद्यार्थ्यांचा 6 वर्षापर्यंत, 3 ते 6 वर्षापर्यंत बघा भावनिक, सामाजिक, बौद्धिक विकास होईल असे खेळ व कलांना प्राधान्य देण्यात येणार आहे. 3 ते 6 वर्षापर्यंत अंगणवाड्यामधील विद्यार्थ्यांना अक्षर, आकार, अंक ओळख, शब्दांचे उच्चार, मुळाक्षरे शिकतील या दृष्टीने सेविका अध्यापन करतील आणि मनोरंजनातून शिक्षण यावर अधिक भर राहणार असून चिमुकल्यांमध्ये शाळेबद्दलची गोडी निर्माण व्हावी आणि ती कायम टिकावी यालाही प्राधान्य आहे. त्या दृष्टीने अंगणवाडी सेविकेंना कार्यशाळांमधून प्रशिक्षण दिले जाणार आहे. नव्या शैक्षणिक धोरणात सेविकांची भूमिका शिक्षिका म्हणूनच राहणार आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळांची पटसंख्या वाढण्यास मदत होईल असा त्यामागील हेतू आहे. चिमुकल्यांना अध्यापन कसे करायचे? बघा, चिमुकल्यांना अध्यापन करायचे कसे, तर अंगणवाडीमध्ये ज्या 10वी आणि 12वी उत्तीर्ण सेविका आहेत त्या सर्वांना एकाच पातळीवर आणून अंगणवाड्यांमधील छोट्या व मोठ्या गटाला अध्यापन कसे करायचे याचे प्रशिक्षण घ्यावे लागणार आहे. त्यासाठी 12वी उत्तीर्ण सेविकेंना नवीन धोरणातील बदलाचा 6 महिने ऑनलाईन अभ्यास करावा लागणार आहे. 10वी उत्तीर्ण सेविकेंना त्यासाठी 1 वर्षाचा कालावधी देण्यात आलेला आहे. तो अभ्यास कसा करायचा, त्यात चिमुकल्यांना अध्यापन करण्यासंदर्भात कोणते घटक आहेत यावर डाएटकडून कार्यशाळा घेतल्या जाणार आहेत. त्या अभ्यासावर सर्व सेविका बालशिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम सेविकेंना इथं पूर्ण करावे लागणार आहेत. आणि आतापर्यंत 2 कार्यशाळा झालेल्या आहेत. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाअंतर्गत अंगणवाड्यामधील छोटा व मोठा गटाचा स्वतंत्र अभ्यासक्रम तयार करण्यात आलेला आहे. तो चिमुकल्यांना शिकवायचा कसा यावर अंगणवाडी सेविकेंना बालशिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण करायचा आहे. त्या संदर्भात दोन कार्यशाळा तयार झालेल्या आहेत अशी माहिती प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था डाएट सोलापूर जितेंद्र साळुंके यांनी दिलेली आहे. आणि अंगणवाडी सेविकांसाठी इथं खूप महत्त्वाची अपडेट ती म्हणजे की अंगणवाड्या या जिल्हा परिषदेला जोडणार आहेत, त्यामुळे अंगणवाडी सेविकेंची भूमिका शिक्षिका म्हणूनच राहणार आहे. अंगणवाडी सेविकेंना शिक्षकांचा दर्जा मिळणार आहे. त्यामुळे सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंसाठी ही महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. बघा, यावेळेसच प्रत्येक वेळेस आपल्या मानधनासाठी उशीर होता, परंतु यावेळेस महिना भरण्याच्या अगोदरच मानधन हे खात्यामध्ये जमा झालेलं आहे. त्यामुळे येत्या पुढील काळामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईसाठी आनंदाची आणि महत्त्वाच्या बातम्या येत राहणार आहेत. जिल्हा परिषदेला अंगणवाड्या जोडण्यात येणार आहेत, त्यासाठी सेविकांचं प्रशिक्षण सुरू झालेलं आहे. त्यांना त्याचं प्रमाणपत्र सुद्धा देण्यात येणार आहे. परंतु इतर कर्मचाऱ्याप्रमाणे सुद्धा सेविका व मदतनीस यांना दर्जा देण्याचे शासनाच्या विचाराधीन आहे. आणि त्याच्या संदर्भात एकात्मिक बाल विकास सेवा योजनेचे आयुक्त, सचिव, उपायुक्त तसेच महिला व बाल विकास अधिकारी आदिती तटकरे यांच्यासोबत त्यांच्या वारंवार बैठका होत आहेत. तर या बैठकांमध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंसाठी नक्कीच आनंदाची बातमी समोर येईल अशी सर्वांना आशा आहे. हा व्हिडिओ सर्वात महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा. कारण की बघा, इथं अंगणवाडी सेविका आता अंगणवाडी सेविका न राहता ती जिल्हा परिषदेची शिक्षिका बनणार आहे. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला पाहता येतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असतील तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.